नमस्कार मित्रांनो, मी बाबाराव मुसळे, सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलवर दर रविवारी मी एक 10 मिनिटांची कथा सांगत असतो. आजही अशीच एक कथा घेऊन मी आपल्यासमोर हजर झालेलो आहे. कथेचं नाव आहे पेट्टा मूत तिच्या तोंडात. पुन्हा एकदा, पेट्टा मूत तिच्या तोंडात. धावंड्याच्या वाडीत ज्याच्या त्याच्या तोंडी एकच प्रश्न होता, हे झालंच कसं? कारण देवडी टोक्कामीचा पोरगा पेट्टा यानं गावाजवळच्या पिपळाच्या कोरड्या विहिरीत उडी मारून आत्महत्या केली होती. आत्महत्या करायला काय कारण होतं हे मात्र फारसं कोणाला माहीत नव्हतं. अर्थात त्याचीही कहाणी होती. धावंड्याची वाडी ही एका पठारावरचं गाव, वस्ती. गावाच्या तीन बाजूला दूर दूरपर्यंत दाट जंगल आणि उगवतीच्या बाजूला मात्र 3 किलोमीटरवर एक घळी आणि त्या घळीतून वाहणारी हावरू नदी. या जंगलात धावंड्याची झाडं जास्त होती आणि म्हणून या वाडीला धावंड्याची वाडी असं नाव पडलं. खरं म्हणजे या वाडीतल्या लोकांचा धावंडा हे जगण्याचं फार मोठं साधन होतं, ज्याला कल्पतरू म्हणता येईल असं. चैतात हे लोक धावंड्याच्या झाडांना छोट्या छोट्या खाचा पाडतात आणि पुढे मग त्या खाचातून धावंड्याचा पातळ पदार्थ बाहेर येतो, तो त्या खाचांच्या ठिकाणी जमा होतो, त्याला डीग म्हणतात. आणि हा डीग या वस्तीतली माणसं दिवसभर ऐन उन्हात फिरून जमा करतात. शेकडो झाडं आहेत.
या टापूत. खरं म्हणजे हे काम चोरून शेजारच्या दोन वस्त्यातले लोकांनी काही करून पाहिलं होतं, पण धावंड्याच्या वाडीच्या लोकांनी हाती इळे, कोयते, काठ्या, फरशा, भाले घेऊन त्यांच्यावर हल्ला केला. त्यांची 4 माणसं जखमी केली. तेव्हापासून हा प्रकार बंद झाला. हा धावंडा याच्या दिगाचा साठा करून ही माणसं आर्णीच्या बाजारात नेऊन बेपाऱ्यांना विकतात. बेपारी कमी पैसे देतात, हे ठीकच आहे, पण जे येते त्याच्यावर त्यांची उपजीविका होते. जंगल एवढंच त्यांना देत नाही, अनेक गोष्टी देते. पानं, फुलं, फळं, कंद, शेंगा असतील तर शेंगा, या सगळ्यांचा वापर वेगवेगळ्या वर्षभराच्या काळात हे करून त्यावर आपली उपजीविका करत असतात. या वस्तीचा फक्त एकच प्रश्न असतो, तो म्हणजे भर उन्हाळ्यात येथे पाणी उपलब्ध नसते. पिपळाजवळची तेवढी एक विहीर त्यांना उन्हाळा सोडला तर पावसाळा आणि हिवाळा पाणी पुरवते आणि ही विहीर होळी झाली की आटते. आणि मग ह्या लोकांना पाण्यासाठी हावरू नदीच्या मगरडोहावर जावं लागते. हावरू नदीच्या या मगरडोहावर केवळ धावंड्याच्या वाडीचेच लोक जातात असं नाही, तर भोवतालच्या 4-5 वाड्याचे लोक तिथे येतात आणि जंगली प्राणी तर तिथं पाणी पितातच. आणखी कोणाकडे जर त्या वस्त्यातल्या लोकांकडे गाई, म्हशी, बकऱ्या वगैरे असतील तर त्याही तिथंच येतात. पाणी घाण असते, पण बाजूला छोटे छोटे विहिरे करून हे लोक पाणी मिळवत असतात. आता दिवसभर भर उन्हात धावंड्याचा डीग जमा करायचा आणि मग पाण्यासाठी जायचं थकून आल्यावर. पण हे काम कष्टाचं असलं तरी हे लोक करतात.
देवडीच्या घरात कालपासून पाणी नव्हतं. आज जेव्हा ती भर दुपारी घरी आली, आपली मुलगी मन्नी आणि पेट्टा या मुलाला घेऊन, तेव्हा तिनं पेट्टा आणि मन्नी यांना पाण्याला पळवलं. आता मन्नीला खरोखरच तहान लागलेली होती, आधीच लागलेली होती, खूप व्याकुळ झाली होती, पण पाणी मिळत नव्हतं ना, घरातही पाणी नव्हतं. बरं, इथे या वाडीत कोणीही कोणाला पाणी देत नाही, गिलासभर पाणी देणार नाही, बाई एक मावटभर काही धान्य नाही, पण पाणी मागू नको. आणि अशा परिस्थितीत मग हे दोघं बहीण भाऊ निघाले, वरून ऊन, आणि चालता चालता मन्नीला चक्कर आली, ती खाली पडली. तिच्या तोंडाला फेस येऊ लागला, ती हातपाय झाडू लागली. पेट्टाला काय करावं ते कळत नव्हतं. तो तिला हाका मारून सावध करण्याचा प्रयत्न करत होता, पण ती सावध होत नव्हती. शेवटी तो रडायला लागला. तेवढ्यात गावातलाच एक मोराम नावाचा माणूस, तोही पाण्यालाच निघाला होता आणि तो तेथे आला. म्हणाला, करे पेट्टा, काय झालं? मग त्यानं सांगितलं की हिला तहान लागलेली आहे आणि पाणी मिळालं नाही म्हणून ही चक्कर येऊन खाली पडली. मोरामलाही काय करावं ते सुचलं नाही, पण नंतर तिच्या लक्षात आलं आणि तो म्हणाला, अरे हिचा जीव जर वाचवायचा असेल तर तू हिच्या तोंडात मूत. पेट्टाला ते कसंच वाटलं, पण तरी मोरामनं त्याला पटवून दिलं आणि तेव्हा तो तयार झाला आणि तो तिच्या तोंडात मुतायला लागला. फार फार वाईट वाटत होतं त्याला, पण इलाज नव्हता. तिचं तोंड उघडलेलं नव्हतं, म्हणून मग मोरामनं तिचं तोंड उघडलं आणि तिच्या तोंडात मूत जाऊ लागला. जसजसा मूत जाऊ लागला तसतसा तिचा जीव परत आल्यासारखा झाला आणि तिनं डोळे उघडले. तेव्हा जे दृश्य तिनं पाहिलं, चकित झाली. आपला भाऊ आपल्या तोंडात मुततो आहे. तिनं ते पाहिलं आणि मग त्याला खूप धक्का बसला आणि त्याला पुढे काही सुचलं नाही. तो गावाकडे, वाडीकडे पळत सुटला आणि त्याने पिपळाजवळच्या कोरड्या विहिरीत उडी मारली.
आता हे कोणाकोणाला माहीत? एक पेट्टाला, तो तर गेला, दुसरं मोरामला आणि तिसरं मन्नीला. पण मोराम आणि मन्नी दोघंही काही बोलायला तयार नव्हते आणि म्हणून गावातल्या लोकांना प्रश्न पडला होता की हे झालंच कसं? नमस्कार मित्र, कथा संपली. अर्थात कथा कशी वाटली हे आपण मला नेहमीप्रमाणे कळवणार आहात. पुन्हा पुढच्या रविवारी मी आपल्यासमोर हजर होईन. तोपर्यंत माझं हे चॅनल मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स द्या आणि शेअरसुद्धा करा. आभारी आहेच.